नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण आपल्या किचनमध्ये केशर ड्रायफ्रूट लस्सी बनवणार आहोत. उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे थंडगार अशी ही लस्सी कशी बनवायची ते पाहूया. ही थंडगार लस्सी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दही घेते. दही आपल्याला हँड ब्लेंडर किंवा रवीने घोसळून घ्यायचंय. दही व्यवस्थित घुसळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडे बर्फाचे तुकडे आणि थोडं पाणी ॲड करणार आहे. हे सगळं आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये मी आता पिठी साखर मिक्स करणार आहे. तुम्ही नॉर्मल साखरही मिक्स करू शकता. आवडीप्रमाणे साखर मिक्स करून ते परत आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. अर्धा तास अगोदर मी केशर दुधात भिजवून ठेवलं होतं, ते इथे मी लस्सीत मिक्स करून घेणार आहे. छान अशी थंडगार लस्सी आपली इथे तयार झाली आहे. इथे मी 2 हाफ ग्लास लस्सी घेतली आहे. त्यामध्ये मी काजू, बदाम, मनुके टाकले आहेत. ग्लासमध्ये परत आपण लस्सी ओतूया. त्यावर काजू, बदाम, मनुके, रोज पेटल, केशर टाकून आपण ती सर्व करूया. नक्की करून पहा ही रेसिपी आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.